माणूस की जपा आपली संस्कृती जपा त्याला मोठं धक्का लागून घेऊ नका आणि जातीय सरकार ठेवा हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली त्यांनी अठरा पगेट जाती बारा बडूतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली परंतु कधी कधी काही काही लोक भावनेच्या घरात ते विसरून जातात भावनेच्या भरात तेवढ्या ते, पुरतं भर वाटेल परंतु समाजाला पुढे जायचं असेल भारताला पुढं द्यायचं असेल शिवश्याहपणे आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढे द्यायचं असेल तर जातीय स्वरूपा हा आपल्याला ठेवावाच लागेल हे माण जेवढंच मी तुम्हाला निकसुम या निमित्तानं सांगतो त्याच्यातलंच तुमचा आमचा सगळ्यांचं सा भलाय आहे कुणीही जातीपातीचं जात्या पोट्याचं राजकारण करू नका समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका ही विचारधारा छत्रपती शिवाजी महाराजांची नाही शाहू फुले आंबेडकरांची नाही हे आपण लक्षात घ्या हे विजयाच्या साड़ी साडेतीन मुहूर्तापैकी एका मुहूर्तावर मी आपल्याला सगळ्यांना सांगतो काही आवडेल काही ना आवडणार नाही परंतु माझे विचार स्पष्ट असतात माझी भूमिका स्पष्ट असते